22 जानेवारीला ayodhyaमध्ये श्रीराम मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर देशभरात राम भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. हा सोहळा अनुभवता यावा यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेत चक्कीनाका इथे भव्य श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येते आहे. या मंदिराच्या kalash pujan कार्यक्रम आज उपजिल्हा प्रमुख आणि माजी स्थायी समिती सभापती मल्लेश शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
तुमच्या आणि मल्लेश शेठच्या हस्ते आज kalash pujan पार पडलाय, काय सांगणार?
प्रभू श्रीरामाच्या मंदिर उत्सव निर्माण निमित्त कल्याण शहरामध्ये आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून भव्य असं प्रतिकृती, ayodhyaची प्रतिकृती कल्याण शहरामध्ये उभारली आहे आणि त्याचं आज उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक मल्लेशजी शेट्टी यांच्या हस्ते kalash pujan झालं. या मैदानामध्ये या उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आम्ही सर्व शिवसेना कल्याण पूर्व शहरच्या वतीने सगळ्या लोकांना आम्ही आमंत्रित करतोय, पुणे ठाणे जिल्ह्यातील लोकांना आम्ही आमंत्रित करतोय की आपण ayodhyaला जाऊ शकणार नाही, त्यामुळे श्रीकांत शिंदे साहेबांनी आपल्यासाठी या ठिकाणी ayodhya ची ही नगरी उभी केलेली आहे. या नगरीमध्ये आपण येऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्या, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घ्या आणि आपला आनंद द्विगुणित करा आणि घराघरामध्ये चौका चौकामध्ये दिवाळी साजरी करा, असं आम्ही आपल्या सगळ्यांना आव्हान करतोय.